नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज मी तुमका दाखवतले गोड्या पाण्यातले मासे कसे भाजायचे ते. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. पहिला आपण साहित्य बघूया काय काय लागतात. हय मी मासे घेतले साफ करून, ते चांगले धुवून घेतले. मसालो, तेल, रवो, तांदळाचा पीठ, आगूळ, हळद आणि मीठ. हय बघा, मी मासे चांगले स्वच्छ धुवून घेतले साफ करून. आता त्याच्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते. आता त्याच्यात मी आगूळ टाकून घेते, म्हणजे कसं आंबटपणा येतलो. आता हे मासे चांगले मिक्स करायचे. चांगला मीठ लागूसाठी हे आता अर्धा तास मी असेच ठेवते. तोपर्यंत मी मसालो तयार करून घेते. एका ताटलीत मी तांदळाचा पीठ घेतलं आहे, रवो घेतलं आहे आणि 2 चमचे मालवणी मसालो. तुमच्याकडे मालवणी मसालो नसत तर तुम्ही घरगुती मसालो वापरलात तरी चालत. आता त्याच्यात टाकते मी थोडीशी हळद. आता ह्यो मसालो चांगलो मिक्स करून घेऊया. हय बघा, मसालो चांगलो मिक्स करून घेतलाय. आता मी हय अर्धो तास झालो. आता ते माशांका मी ह्यो मसालो लावून घेते. ह्यो बघा, असं लावून घ्यायचो. माशांका मसालो लावूच्या आधी गॅसवर किंवा चुलीवर तवो तापत ठेवायचो. मग कसा माशांका पीठ लगेच लावल्या लावल्या तव्यावर टाकता येतं. हय बघा, मी आधीच चुलीवर तवो ठेवलेला आहे. तवो चांगलो गरम झाला. आता त्याच्यात मी पहिला तेल ओतून घेते. जर तेल आधी नाही ओतलात तर ते माशांचो मसालो करपतलो, म्हणून आधी तेल ओतून घ्यायचा. आता त्याच्यात हे असे मासे एक एक करून ठेवून घेऊया. हे बघा, सगळे मासे तव्यात ठेवून झाल्यावर तुमका तेल कमी वाटत असत तर तुम्ही वरून तेल सोडलात तरी चालेल. मासे एका बाजून भाजून झाले. आता मी हे असे पलटून घेतोय. एका बाजून हे चांगले भाजले ते बघा. हे जेवढे तुम्ही कुरकुरीत भाजशात तेवढे ही मस्तच लागतात मासे. आता असे मी सगळे मासे पलटून घेते. तर हे असे हे मासे दोन्ही बाजून भाजून घ्यायचे. तर तयार असत आपले गोड्या पाण्यातील मासे. जर ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.